प्रस्तावना. अक्षरांमागचं विज्ञान. हस्ताक्षर सुधारायचं असेल तर सर्वात आधी त्यामागचं विज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. प्रत्येक अक्षराचं एक तंत्र, एक पद्धत असते. अपर झोन म्हणजे काय? अपर झोन म्हणजे अक्षराचा वरचा भाग. B, D, F, H, L, T हे अक्षर तुमचं उंच विचार करणं आणि आत्मविश्वास दर्शवतं. मिडल झोनचे महत्त्व. मिडल झोन म्हणजे अक्षराचा मध्यभाग. A, C, E, I, M, N. इथे तुमचा विचार स्पष्टता आणि संतुलन दाखवतो. लोअर झोनचे रहस्य. Lower zone G, J, P, Q, Y हे अक्षर तुमचं प्रॅक्टिकली विचार करणं, ग्राउंड रियालिटीशी जोडलेलं असणं दर्शवतं. Letter formation basics. प्रत्येक अक्षराचं एक डेफिनेट स्ट्रक्चर असतं. सुरुवात, मध्य, शेवट याला लेटर फॉर्मेशन म्हणतात. स्ट्रोक पॅटर्न समजून घेणं. अक्षर तयार करताना रेषांचा प्रवाह महत्त्वाचा. Top to bottom, left to right अशी नैसर्गिक दिशा ठेवा. Common mistakes. बऱ्याच वेळा आपण घाईत अक्षर ओढतो, मार्जिन्स चुकवतो किंवा स्लँट चुकीचा ठेवतो. या चुका टाळा. स्पेसिंग आणि अलाइनमेंट. स्पेसिंग म्हणजे संतुलन. अक्षरांमधील अंतर समान ठेवा आणि ओळी सरळ ठेवा. हेच नीटपणाचं रहस्य आहे. मार्जिन्स कसे ठेवायचे? मार्जिन म्हणजे रायटिंग डिसिप्लिन. नेहमी डावीकडे योग्य अंतर ठेवा आणि उजवीकडे पेज बॅलन्स करा. Posture correction. योग्य बसण्याची पद्धत म्हणजे दीर्घकाळ नीट लिहिण्याचं गुपित आहे. पाठ सरळ, दोन्ही पाय जमिनीवर. Pen grip technique. Pen तीन बोटांनी हलक्या पकडा. अंगठा, तर्जनी आणि मधले बोट. खूप घट्ट धरल्यास हात थकतो. Writing tools. Ball pen, gel pen, fountain pen. प्रत्येकाचा फ्लो वेगळा असतो. सरावासाठी स्मूथ इंक पेन निवडा. Paper type importance. पेपरची क्वालिटी देखील महत्त्वाची आहे. रूल्ड पेपर नवशिख्यांसाठी उत्तम असतं. Pen pressure control. पेनवर फार दाब देऊ नका. हलक्या दाबाने सतत फ्लो ठेवा. त्यामुळे अक्षरं अधिक आकर्षक दिसतात. पेनवर फार दाब देऊ नका. हलक्या दाबाने सतत फ्लो ठेवा. त्यामुळे अक्षरं अधिक आकर्षक दिसतात. Hand movement exercises. लिहिण्याआधी हात हलका करण्यासाठी काही वॉर्मअप एक्सरसाइजेस करा. Circles, loops, waves. Eye hand coordination. डोळे आणि हात यांचं कॉर्डिनेशन वाढवलं की अक्षरात रिधम येतो. बघून लिहिण्याचा सराव करा. Speed versus neatness. वेग महत्त्वाचा, पण नीटपणापेक्षा नाही. आधी ॲक्युरेसी, नंतर स्पीड या क्रमाने सराव करा. Regular practice schedule. दररोज 15 मिनिटांचा सराव. कन्सिस्टन्सी हेच सिक्रेट आहे. स्मॉल लेटर्स, जॉईन्स, स्पेसिंग सगळं सरावा. Self evaluation. आठवड्याच्या शेवटी स्वतःचं हँडरायटिंग कम्पेअर करा. प्रगती पाहून मोटिवेशन वाढतं. निष्कर्ष. हस्ताक्षर म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाची ओळख. ते सुधारलत म्हणजे स्वतःला घडवलत.